हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mr and Mrs Ghogale. आज आहे लक्ष्मी पूजन आणि आपण बघणार आहोत की लक्ष्मी देवीची पूजा कशी करायची. तर चला बघूया. तर सर्वात आधी आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याकडे जर पाट असेल किंवा चौरंग हे ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल कलरचा देवाचा जो वस्त्र आहे तो लावून घ्यायचा आहे चौरंगाला. इथे आपण लाल कलरचं वस्त्र या कारणासाठी वापरत आहोत की लक्ष्मी देवीला लाल कलर हा खूपच आवडतो. आता आपण सर्वात प्रथम तांदळाचं स्वास्तिक काढून घेणार आहोत. आता आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे स्वास्तिकवरती. त्यानंतर आपल्याकडे जर लक्ष्मी देवीची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे स्वास्तिकवरती, किंवा आपल्याकडे लक्ष्मी देवीचा फोटो असेल तर तो मांडून घ्यायचा आहे स्वास्तिकवरती. त्यानंतर आपल्याला एका साईडला तांदळापासून कमलाचं फूल तयार करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्याच्यावरती कळस मांडून घ्यायचा आहे. आता आपल्याला कळसाला लाल कलरचा धागा बांधून घ्यायचा आहे.
आता आपल्याला कळसाच्या पाण्यामध्ये आंब्यांची पाने ठेवून घ्यायची आहेत. त्यामध्ये आपल्याला दुर्वा, सुपारी, सुट्टे पैसे हे ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कळसावरती नारळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला विड्याची जी पानं आहेत ती मांडून घ्यायची आहेत. आपल्याला विड्याची पानं ही 2 घ्यायची आहेत आणि 4 वेळा मांडून घ्यायची आहेत. आता आपण पहिलं प्रथम गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेणार आहोत. तर आपण इथे घेतला आहे पंचामृत. तर आपण 5 वेळा पहिलं अभिषेक करून घेणार आहोत पंचामृतनी. त्याच्यानंतर आपण पाण्याने अभिषेक करून घेणार आहोत 5 वेळा. त्यानंतर आपण एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे गणपती बाप्पाला. आता आपल्याला पहिल्या विड्याच्या पानावरती तांदूळ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला विराजमान करून घ्यायचं आहे. आता इथे आपण सुपारी घेतली आहे महालक्ष्मीच्या नावाने, तिचंसुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृतनी पहिला 5 वेळा करायचा आहे, त्यानंतर आपल्याला पाण्याने 5 वेळा करून घ्यायचा आहे अभिषेक.
आता आपल्याला महालक्ष्मीला सुद्धा स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे आणि आपला दुसरा जो विडा आहे त्याच्यावरती आपल्याला तांदूळ ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती महालक्ष्मीला विराजमान करून घेऊयात. आता इथे आपण दुसरी सुपारी ही कुबेर देवाच्या नावाने घेतली आहे, त्याचंसुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिला आपण पंचामृतनी 5 वेळा अभिषेक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण पाण्याने सुद्धा 5 वेळा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. आता आपण तिसरा जो विडा आहे त्याच्यावरती तांदूळ ठेवून घेऊयात आणि कुबेर देवाला सुद्धा तिथे विराजमान करून घेऊयात. आता आपण तिसरी जी सुपारी घेतली आहे ती आपण कुलदेवाच्या नावाने घेतली आहे, त्याचासुद्धा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर पहिला आपण 5 वेळा पंचामृतने अभिषेक करून घेणार आहोत. आता आपण पाण्याने सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे 5 वेळा. आता आपण स्वच्छ कपड्यांनी पुसून घेणार आहोत आणि आपला चौथा जो विडा आहे त्याच्यावरती तांदूळ ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्या कुलदेवताला सुद्धा विराजमान करून घ्यायचा आहे. आता आपण तांदूळ ठेवून घेऊयात. त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला समई ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला खोबऱ्याच्या वाटीमध्ये गूळ घेऊन तांदळावरती मांडून घ्यायचं आहे.
आता आपल्याला 2 पानांचा विडा तयार करायचा आहे. त्याच्यावरती तांदूळ आणि खोबऱ्याची वाटी ठेवून आपल्याला ओटी देवीच्या समोर मांडून घ्यायची आहे. आता आपल्याला समईच्या समोर तांदूळ ठेवायचे आहेत. त्याला आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आम्ही पैशांनी भरलेला कळस तयार केलेला आहे, तो मांडून घ्यायचा आहे. आता आपल्याला कळसावरती स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला 2 रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला कळसाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला सर्व देवांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे.
आता इथे आपण गणपती बाप्पाला कापसाचा वस्त्र वाहून घेतला आहे. त्यानंतर महालक्ष्मीला लाल कलरचा वस्त्र वाहून घेतला आहे. तसंच कुबेर देवाला आणि आपल्या कुलदेवताला आपल्याला कापसाचा वस्त्र वाहून घ्यायचं आहे. आता आपण कळसाला सुद्धा वस्त्र वाहून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे केरसुनी मांडून घ्यायची आहे. त्याआधी आपण तांदूळ वाहून घेतलेत, त्याच्यावरती हळद कुंकू लावायचं आहे आणि मग केरसुनी त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. आता आपण आपल्या महालक्ष्मी देवीला गजरा लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण सर्व देवी देवतांना फुलं वाहून घेणार आहोत.
आता आपण धने ठेवून घेणार आहोत. धने म्हणजे धनलक्ष्मी. आता आपण तांदूळ ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला धनधान्य ठेवून घ्यायचं आहे.
आता आपण दिवे मांडून घेतले आहेत. आता आपण समई आणि दिवे लावून घेऊयात.
आता आपण धने सर्व देवांना वाहूया. आता आपण अगरबत्ती लावून घेऊया आणि आरती ओवाळून घेऊया.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवा.
आता आपण घरामध्ये जे फराळ केलेला आहे ते सुद्धा देवाच्या समोर मांडून घ्यायचं आहे. तसाच आपल्याला एक प्यायचा पाण्याचा तांब्यासुद्धा ठेवायचा आहे. अशा प्रकारे आम्ही महालक्ष्मी देवीची पूजा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी केलेली आहे. कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.